मंत्री पंकजा मुंडे आज नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी आले होते. त्यांच्या हस्ते रेणुका मातेची आरती करण्यात आली व त्यानंतर प्रसार माध्यमांशी ते बोलत होत्या. ते म्हणाले की धनंजय मुंडे यांना जर पालकमंत्रीपद मिळाले असतील तर चांगलीच गोष्ट झाली असती. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले की मी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने का भेटलेले नाही हे माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
रेणुका मातेचं रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकंच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्यासमोर काही मागायचे धाडसच होत नाहीये मला. उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले. जे काही देवीने दिलेलं आहे, सगळ्या एवढं नाव दिलं आहे, वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे, इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे, हे कुणाच्या नशिबात आहे? हे मला जे दिलं आहे ते असंच अंगांग राहू द्यावं आणि ईश्वरांच्या कृपेने, देवी रेणुकाईच्या कृपेने मुंडे साहेबांचं स्वप्न, मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं, तेवढी शक्ती असावी.
बदलापूर प्रकरणामध्ये.